नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण एखादी रेसिपी पाहणार नाही आहोत, तर रेसिपीसाठी लागणाऱ्या एका उपकरणाची माहिती आज आपण पाहणार आहोत. हल्ली घरोघरी मिक्सर, food प्रोसेसर अशी किती अत्याधुनिक उपकरणं असली तरी आपल्याकडे एक दगडाचा खलबत्ता, दगडाचा पाटा वरवंटा असावा असं प्रत्येकाला वाटत असतं, कारण दगडाच्या पाट्या वरवंट्यावरील आणि खलबत्त्यातील पदार्थांची चव काही वेगळीच असते. परंतु हा दगडाचा पाटा वरवंटा खलबत्ता मार्केटमधून आणल्यानंतर लगेचच आपण तो वापरू शकत नाही. या वस्तू वापरण्यासाठी त्यांना घरी आणल्यानंतर तयार करावं लागतं. त्या मार्केटमधून आणल्यानंतर घरी आणून वापरण्यायोग्य कशा तयार करायच्या तेच आपण आज पाहणार आहोत. चला तर मग आज पाहूया दगडी खलबत्ता मार्केटमधून आणल्यानंतर तो वापरण्यायोग्य कसा तयार करायचा. हे पहा, दगडी खलबत्ता आहे आणि याला मशीनवर फिनिशिंग केल्यानं तो इतका प्लेन दिसतोय. याचं वजन 3.5 किलो इतकं आहे आणि आतील खोली 3 इंच आणि जो बत्ता आहे ना त्याची उंची 6 इंच इतकी आहे. हा मला 350 रुपयांना सांगितला होता, पण बार्गेनिंग करून मी घेतला आहे 220 रुपयांना. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, खलबत्ता घेताना त्याचा बॉटम अगदी प्लेन असायला हवा. हा खलबत्ता दगडाचा असल्यानं आणि त्याला मशीनवर फिनिशिंग केले असल्यानं त्याला आतून बाहेरून बारीक अशी खडी असते, म्हणून तो आपण लगेच फक्त पाण्याने धुवून वापरू शकत नाही. तो वापरण्यासाठी कसा तयार करायचा तेच आज आपण पाहणार आहोत. त्याची पहिली स्टेप अशी, हे पहा, मार्केटमधून खलबत्ता घरी आणल्यावर तो पूर्णपणे पाण्यामध्ये बुडेल अशा पद्धतीनं तो आपल्याला किमान 1 तास तरी ठेवून द्यायचा आहे. एका तासानंतर खलबत्ता पाण्यातून काढायचा आहे आणि प्रथम हातानं चोळून घ्यायचा आहे आणि नंतर मात्र वाहत्या पाण्याखाली म्हणजे नळाखाली आपल्याला तो स्वच्छ हातानं घासून घासून घ्यायचा आहे. हे पहा, आपला खलबत्ता आतून बाहेरून अगदी सर्व बाजूंनी स्वच्छ धुवून झालेला आहे. आतून बाहेरून दोन्ही बाजूंनी हातानं अगदी चोळून चोळून. आता दुसरी स्टेप, हे पहा, तारेच्या घासणीनं आपल्याला तो दोन्ही बाजूंनी चोळून चोळून घ्यायचा आहे, घासून घासून घ्यायचा आहे. आणि खलबत्ता फक्त आपल्याला आतून तळाशी घासून चालणार नाहीये, तर वरील कडांचा भागसुद्धा आपल्याला अतिशय काळजीपूर्वक आणि स्वच्छ घासून घ्यायचा आहे. जसजसं आपण खलबत्ता घासत जाऊ ना, हे पहा तसतसं त्याची खडी कशी आणखी निघत जाते. खलबत्ता आतून बाहेरून दोन्ही बाजूनी तर घासायचाच आहे, शिवाय त्याचा पृष्ठभाग म्हणजे खालील बॉटमसुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित घासून घ्यायचा आहे. आपला खलबत्ता आतून बाहेरून दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित घासून झाला आहे. जवळजवळ 8 ते 10 मिनिटं हा खलबत्ता मी तारेच्या घासणीनं घासून घेतला आहे. घासणीनं घासून घेतल्यानंतर हा खलबत्ता आपल्याला नळाच्या पाण्याखाली पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तो फॅनखाली सुकून घ्यायचा आहे. सुकून घेतल्यानंतर तो कापडानं स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हे पहा, आपला खलबत्ता पूर्ण सुकलेला, मी कापडानं सुद्धा पुसून घेतलेला आहे. आता तिसरी स्टेप, आता काय करायचं, एक जाड कापड अंथरायचं, त्यावर खलबत्ता ठेवायचा आणि मूठभर तांदूळ खलबत्त्यामध्ये घालायचे आणि पहा बत्त्याच्या साहाय्यानं ते प्रथम असे ठेचून घ्यायचे आणि नंतर गोल गोल फिरवत मागे पुढे करत करत हे तांदूळ आपल्याला निम्मे बारीक करून घ्यायचे. अगदी पूर्ण पावडर करायची गरज नाहीये. अशा प्रकारे तांदूळ बारीक केल्यानं खलबत्त्याला राहिली साहिली जी खडी असेल ना ती सुद्धा निघून येते.
हे पहा, आपले तांदूळ अर्धवट बारीक करून झालेले आहेत. आता यामध्ये थोडंसं म्हणजे अगदी पाव वाटी पाणी घालायचं आणि पुन्हा हे तांदूळ खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीनं गोल गोल मागे पुढे फिरवत फिरवत खलबत्त्याच्या आतील सर्व बाजूंनी रगडून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे. काही जण यामध्ये भिजवलेले तांदूळ घालतात, परंतु भिजवलेले तांदूळ घातल्यानं काय होतं, आपल्याला इतका वेळ खलबत्ता रगडता येत नाही, म्हणून आपण कोरडे तांदूळ प्रथम बारीक करून घेतलेत. हे पहा, आपल्या तांदळाची आता आपण इडली डोशासाठी जशी पेस्ट तयार करतो ना, त्या पद्धतीची जवळपास पेस्ट तयार झालेली आहे. पेस्ट तयार झाल्यानंतर तीसुद्धा बत्त्याच्या सहाय्यानं खलबत्ता फिरवत फिरवत हे पहा अशा पद्धतीनं आतील बाजूनं रगडून घ्यायची आहे. आता बत्ता बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि ही तयार झालेली तांदळाची पेस्ट आपल्याला खलबत्त्याच्या आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं चोळून चोळून घ्यायची आहे, रगडून घ्यायची आहे. एक प्रकारे आपल्याला हा खलबत्ता आतून बाहेरून खालील बाजूनं आपण पितळाची, तांब्याची, लोखंडाची किंवा करपलेली भांडी असतात ना, ज्या पद्धतीनं घासतो ना, त्या पद्धतीनं आपल्याला हा खलबत्ता सर्व बाजूंनी घासून घ्यायचा आहे. जसजसं आपण खलबत्ता घासत जाऊ तसतशी तांदळाची पेस्ट घट्ट होत जाते. मग थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि खलबत्ता घासत राहायचा. आपला ओटा किंवा हात किती खराब होत आहेत तिकडे लक्ष द्यायचं नाही, फक्त आपल्याला खलबत्ता व्यवस्थित घासून घ्यायचा आहे. हे पहा, आपला खलबत्ता घासून झालेला आहे. आता आपल्याला वाहत्या पाण्याखाली म्हणजे नळाच्या पाण्याखाली तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. खलबत्ता पूर्णपणे स्वच्छ धुवून झाल्यानंतर तो पुन्हा एकदा फॅनच्या हवेखाली आपल्याला पूर्णपणे सुकवून घ्यायचा आहे आणि कापडानं पुसून घ्यायचा आहे. ही झाली तिसरी स्टेप. आता चौथी स्टेप काय ते आपण पाहूया. आता सुक्या खोबऱ्याच्या वाटीचा पावभाग आपल्याला गॅसवर अशा पद्धतीनं भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ आपल्याला तो करपवूनच घ्यायचा आहे. सुकं खोबरं भाजून झालं की त्याला तेल सुटायला लागलं की गॅस बंद करायचा आहे. आता खोबऱ्याचा तुकडा गरम असतानाच खलबत्त्यात ठेवायचा आहे आणि तो बत्त्याच्या साहाय्याने प्रथम ठेचून घ्यायचा आहे. ठेचून झाल्यानंतर गोल गोल फिरवत फिरवत मागे पुढे करत करत आपल्याला हा खोबऱ्याचा तुकडा अगदी बारीक करून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा तुकडा गरम असल्यानं तो लगेचच बारीक होतो, फार वेळ लागत नाही. खोबऱ्याचा तुकडा पूर्णपणे ठेचून झाल्यानंतर त्याची जवळपास तेलकट अशी पेस्ट तयार होते. ही पेस्ट तयार झाल्यानंतर आपल्याला बत्त्याच्या सहाय्यानं आतील बाजूनं पसरवून घ्यायची. आता बत्ता बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि हाताच्या सहाय्यानं हे पहा, ही पेस्ट आपल्याला खलबत्त्याच्या आतील बाहेरून पृष्ठभागावर ही पेस्ट आपल्याला अगदी घासत राहायची आहे. खलबत्त्याच्या बाहेरील बाजूला जे नक्षीकाम केलेलं असतं ना, ते सुद्धा अगदी आतपर्यंत खोलपर्यंत या पेस्टनं आपल्याला घासून घ्यायचं आहे. जवळजवळ खोबऱ्याच्या पेस्टनं आपल्याला 5 मिनिटं हा खलबत्ता घासून घ्यायचा आहे. कुठेही अगदी कणभरसुद्धा पांढरा भाग दिसता कामा नये. सर्व खलबत्त्याला खोबऱ्याची पेस्ट लावून झाल्यानंतर खलबत्ता नळाच्या पाण्याखाली ठेवायचा आहे, हात धुवून घ्यायचे आणि नंतर हा खलबत्ता आपल्याला हाताच्या साहाय्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आपला खलबत्ता अगदी स्वच्छ धुवून झालेला आहे. त्यातील पाणी निथळून घ्यायचं आहे आणि तो स्वच्छ कापडानं पुसून घ्यायचा आहे. आता पाचव्या स्टेपमध्ये आपल्याला खलबत्त्यामध्ये अर्धा ते 1 टीस्पून हळद घालायची आणि 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे.
दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. मिक्स झाल्यानंतर खलबत्त्याच्या आतून बाहेरून खालील अगदी सर्व बाजूंनी हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित हाताच्या साहाय्यानं खलबत्त्याला लावून घ्यायचेत, पसरून घ्यायचेत, अगदी चोळून चोळून घ्यायचेत, मुरवून घ्यायचेत. आपण हा दगडाचा खलबत्ता पाण्यानं धुवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याला ओलसरपणा आलेला आहे. हा ओलसरपणा निघून जाण्यासाठी आपण इथे तेलाचा वापर करतोय आणि हा खलबत्ता आपण अगदी रस्त्यावरून बाहेरून आणलेला आहे, त्याचं निर्जंतुकीकरण व्हावं म्हणून आपण याला हळद लावलेली आहे. आता हे हळद आणि तेलाचं मिश्रण लावल्यानंतर हा खलबत्ता आपल्याला जवळजवळ एक दिवस 12 तास किंवा 24 तास असाच ठेवून द्यायचा आहे. हे पहा, आपल्या खलबत्त्याला तेल आणि हळद लावून 24 तास झालेत, बऱ्यापैकी तेल मुरलेलं आहे. आता सहावी म्हणजे शेवटची स्टेप. आता यामध्ये कांदा घालायचा आणि तो बत्त्याच्या साहाय्यानं ठेचून घ्यायचा आहे. आपल्या पालेभाजीच्या काड्या, कोथिंबिरीच्या काड्या, गाजराचा, काकडीचा मागील पुढील भाग, भाज्यांची सालं, टरफलं जी काय असतील ना ती यामध्ये घालायची आणि खलबत्त्यामध्ये बत्त्याच्या सहाय्यानं ती जवळजवळ 5 ते 10 मिनटं ठेचत राहायचं. चमचाभर मीठसुद्धा यामध्ये घालायचं. भाज्या ठेचून झाल्यानंतर या ठेचून झालेल्या भाज्यांनीच हे पहा आपल्याला हा खलबत्ता आतून बाहेरून घासून घ्यायचा आहे. खलबत्ता घासून झाल्यानंतर नळाच्या पाण्याखाली तो धरायचा आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. खलबत्ता पाण्यानं स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्या भांडी घासण्याच्या घासणीनं साबण लावून हा खलबत्ता आतून बाहेरून सर्व बाजूंनी घासून घ्यायचा आहे आणि मग तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. खलबत्ता स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला तो स्वच्छ कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे सुकू द्यायचा आहे. हे पहा, खलबत्ता पूर्णपणे सुकल्यानंतर खलबत्त्यामध्ये हात फिरवला असता अजिबात खरखर लागत नाही आहे. हात अगदी कोरडे बाहेर येत आहेत, हाताला अजिबात कोणतीही खडी लागत नाही आहे. आता मात्र हा खलबत्ता स्वयंपाकासाठी वापरण्यायोग्य झालेला आहे. हे पहा, डाव्या बाजूला दिसतोय ना तो आपण नवीन आणलेला खलबत्ता आणि हा उजव्या बाजूचा तयार केलेला खलबत्ता. अजूनही आपल्याला हवा तितका याचा रंग काळा दिसत नाही आहे, परंतु कालांतरानं वापरून वापरून त्याचा रंग अगदी काळा कुट्ट होणार आहे. तुम्हीसुद्धा जर अशा प्रकारचा दगडाचा पाटा, वरवंटा किंवा खलबत्ता घरी आणला तर अशा पद्धतीनं तयार करा. माझी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.